ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यालय सातारा. महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ अंतर्गत जे कठापूर उपसा सिंचन विभाग कृष्णानगरचे कार्यकारी अभियंता अमोल निकम यांच्या निलंबन करून चौकशी करण्याचे कामी आज आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्याप्रसंगी सुपरिटेंडेंट इंजिनियर सुनील सांगळे यांच्या दालनात झालेल्या चर्चेनुसार सर्व गोपनीय अहवाल चौकशीचे पूर्ण करून संपूर्ण चौकशी अहवाल हा मंत्रालय स्तरावरती गेल्यामुळे सदरचे प्रकरण मंत्रालय स्तरावर प्रलंबित आहे. मंत्रालय स्तरावरून संबंधितांची बदली अथवा निलंबन करण्याचे अधिकार त्यांच्याकडे असल्यामुळे आपण या ठिकाणी उपोषणाचा मार्ग अवलंबू नये अशी विनंती संबंधितांनी केल्यामुळे आजचं आमरण उपोषण या ठिकाणी तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. आणि यानंतर दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत जर कारवाई झाली नाही तरी अमोल निकम यांचे निलंबन करून बदली न झाल्यास, चौकशी न झाल्यास मी दिनांक सात ऑगस्ट रोजी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या दालनासमोर आत्मदहन आंदोलन करणार आहे. धन्यवाद.
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.